आई काय करणार आहे ती?
याचा चला तर मग बघूयात पुढे व्हिडिओमध्ये मी काय करणार आहे. माझ्याकडे ना हे दोन्ही कॉर्न आज मिक्स आहेत, स्वीटकॉर्न पण आहे आणि आपलं साधं गावरान जे कणीस असतं ते पण आहे. दोन होते त्यामुळे हे मिक्स करते. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात.
मेरे बारीक करेंगे.
हे बघा, असं ओबडधोबडच मी बारीक करून घेतलेलं आहे. हे थोडंसं तेल घालूयात, दोन चमचे.
जिरे मोहरी.
कढीपत्ता घालूयात.
आई तिला हेल्प करते त्याला.
बघ, लांबूनच कर बरं का, लांबूनच.
हात तो ई कमर
हिंग
हिंग मी करते आई. हेल्प ये आली हलवती आता. हा जर मिक्स करू दे मला, मग तो का हा मिक्स करते मी.
मी करू का थोडंसं?
हा
Thank you. थोडंसं लांब उभी राहा.
सॅलेड.
आता आपण हे जे ओबडधोबड बारीक करून घेतलेलं आहे ना ते यामध्ये घालूया. बरं, तुम्हाला इथं मिरचीऐवजी लाल तिखट वापरायचं असेल तर ते वापरलं तरीही चालेल.
आई हे मीठ आहे.
हां, आता मी मिक्स करते एकदा, मग तू कर.
हे मीठ आहे मी मिक्स करते.
मग ओजस्वीला लाल मिरची आवडती का तिखट आवडतं? हिरवी मिरची आवडती का लाल मिरची आवडते?
हिरवी
मग लाल तिखट नाही आवडत?
नाही, हिरवी आहे.
बर, मग आज मिरची घातली, मग तू करणार ना नाश्ता आता? हा, करणार का नाश्ता? आणि मग लिंबू घेतलंस का तू? लिंबू पिळायचं ना आपल्याला ह्याच्यावरून?
हा नाही
नाहीये, घेऊयात आपण मग
कुठे
फ्रीजमध्ये. तर आज जसं मी म्हणलं, माझ्याकडे एक गावरान कणीस होता आणि एक स्वीटकॉर्न होता, तर ते मी दोन्ही प्रकार घेतलेले आहेत. अगदी छान चव लागते, थोडीशी गोड. आता आपण तिखट घातलंय, तिखट आंबट वरून घालणार आहे त्यामुळे. आणि जर तुम्हाला नुसता एक वेगळा प्रकार करायचा असेल फक्त स्वीट कॉर्नची तरीही छान लागते, किंवा गावरान कणसाची पण उसळ उसळ किंवा उपीट काहीही म्हणतात. तुमच्याकडे या रेसिपीला काय म्हणतात, कणसाची उसळ का कणसाचं उपीट? मला Comment बॉक्समध्ये नक्की सांगा.
कसं ठेवायचं?
ठेवते मी पिती पिती.
बरोबर, अजून नाही, लास्टला पिळायचंय, लास्टला पिळायचंय. तर हे आता आपण दहा मिनिटं झाकून ठेवूयात. मध्ये मध्ये याला हलवून घ्यायचंय, पण एक दहा मिनिटाची वाफ काढून घेऊयात.
वा, लिंबू चिरायचं नाही, पियाचे. लिंबू कसं पियाचं?
तू सांग बरं, आता हा लिंबू कसा पिळणार तू? बघ, दाखव बरं, ट्राय कर बरं. असा नाही, त्यातनं कसं रस पडणार?
हा, पण रस ना ह्याच्याने पडते.
पडते, पण कसं पडणार तू सांग.
ते लिंबू.
कट करावं लागेल का?
हा, आणि मग ते दाबावं लागेल, म्हणजे ते येते खाली.
अच्छा, हो का? का ह्याच्यात ठेवायचं? बघ बरं. अरे, तर एक पाच ते सात मिनिटं झालेली आहेत. हे बघा किती छान असा रंग पण बदलतोय, बघितला ना? छान असा मस्त आपला कॉर्नचा शिरा होत आलेला आहे. आणखीन एकदा वाफ देऊयात बरं का, एक दोन तीन मिनिटाच. पण खालून करपून जाऊ नये म्हणून मी मध्ये मध्ये हे आता दुसऱ्या वेळाला मी काढून असा हलवते प्लेट काढून. खालचं पण खरडून घ्यायचंय जेणेकरून खाली करपणार नाही. आता आपण कोथिंबीर घालूयात, घाल भरपूर. बरं, आता जर समजा तुम्हाला हे उपीट शिजवताना थोडंसं कोरडं वाटलं किंवा फारच असं कोरडं होतंय असं वाटलं तर थोडासा पाण्याचा शिपका मारायचा. शक्यतो स्वीटकॉर्नचा असेल तर त्याला ऑलरेडी पाणी पाणीदारच असतं ते, त्यामुळे त्यावेळी लागणार नाही. पण गावरान असेल आपलं कणीस तर थोडासा पाण्याचा शिपका मारा, छान शिजेल आणि खाताना कोरडं कोरडं पण लागणार नाही. हे बघा किती सुंदर कलर आलेला आहे.
घट्ट झालाय.
कोथिंबीरने तर अजूनच छान दिसतंय ते. अशी लगेचच खायची इच्छा झालेली आहे मस्त. बरं, आणि तुम्हाला जर कांदा आवडत असेल, चालत असेल तर नक्की यामध्ये कांदा देखील घाला. आता लिंबाचा रस घालूया.
आता लिंबाचे रस घालून.
एकदा लास्ट असं मिक्स करून घेऊया आणि गॅस बंद करून आपण हे सर्व करूया.
धन्यवाद.
तुम्हाला आवडते का कणसाचं उपीट? मला Comment बॉक्समध्ये नक्की सांगा. का आपलं फक्त रव्याचंच उपीट आवडतं? आणि हे उपीट गरम गरम खायला छान लागतं बरं का. तर मस्त असं गरम गरम सर्व करा, वरून कोथिंबीर घाला, छान अशी टेस्ट येईल. तर आपल्याला ओजस्वी टेस्ट करून दाखवणार आहे. गरम आहे, कसं आहे?
मी पिते.
नंतर पिऊयात, आधी तू कसं आहे सांग बरं सगळ्यांना. आवडलं का तुला?
छान हो. रेसिपी आवडली तर लाईक, Comment, शेअर करा
हम्म. आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि चॅनल सबस्क्राईब करा.
मग.
धन्यवाद.